Jitendra आव्हाडांना सांभाळून घ्या असे मातोश्रीवरून फोन यायचे. शिवसेनेचे प्रवक्ते नरेश म्हस्के यांचा गौप्यस्फोट. तर आव्हाडांनी मुंब्र्यात जाऊन अफजल खान आणि औरंगजेबावर प्रवचन द्यावीत. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांची आव्हाडांवर टीका. आम्ही जेव्हा जितेंद्र आव्हाडांच्या विरोधात आंदोलन करायचो त्यावेळी आव्हाडांना सांभाळून घ्या असे मातोश्रीवरून फोन यायचे, असा गौप्यस्फोट शिवसेनेचे प्रवक्ते नरेश म्हस्के यांनी केला. jitendra awhad यांनी प्रभू श्रीरामाविषयी केलेल्या टिप्पणीनंतर ठाण्यासह राज्यभरात त्यांच्या विरोधात आंदोलनं करण्यात आली. यानंतर नरेश म्हस्के यांनीही पत्रकार परिषद घेत आव्हाड हा हिरवा दुतोंडी साप असल्याची बोचरी टीका आव्हाडांवर केली आहे.
ही काय पद्धत आहे? दुतोंडी सापासारखं वागणं हे जितेंद्र आव्हाडांचं आहे.
jitendra awhad सत्तेत असताना हे सातत्यानं ठाण्यातील शिवसेनेला आणि शिवसैनिकांना टार्गेट करण्याचं काम करायचे. हिंदू देवदेवतांविषयी सुद्धा त्यांनी अनेकदा अपमानजनक वक्तव्य केली. मात्र यानंतर ज्या ज्यावेळी आम्ही त्यांच्या विरोधात एखादं आंदोलन करायचो त्यावेळेस आव्हाड हे आपलेच आहेत, ते आज ना उद्या आपल्यात येणारच आहेत असं म्हणत त्यांना सांभाळून घ्यायला सांगितलं जायचं, असा गौप्यस्फोट नरेश म्हस्केंनी केलाय.
त्यावेळी असं आम्हाला मातोश्रीवरनं फोन यायचे, जितेंद्र आव्हाडांना सांभाळून घ्या, त्यांच्या विरुद्ध काय करू नका, ते शरद पवारांनंतर आपल्यातच येणार आहेत. एवढं प्रेम मातोश्रीचं जितेंद्र आव्हाडांवरती होतं.
या गौप्यस्फोटामुळे एकीकडे ठाकरे आणि आव्हाडांची छुपी लव्ह स्टोरी बाहेर आली असताना आव्हाड हे पवारांना सोडून खरोखर उद्धव ठाकरेंच्या प्रेमाच्या झऱ्यात डुंबण्यासाठी जाणार होते का असा प्रश्नही उपस्थित झालाय.
मला जो सहवास लाभला त्यांचा अडीच वर्षाचा, आणि ज्या जेव्हा त्या माणसाची खरंच ओळख झाली तर ह्याच्या हृदयातनं किती प्रेमाचे झरे वाहतात हे मला दिसलं ना. मानवी मूल्यांचं आदर करणारा एक मुख्यमंत्री ज्याच्या हृदयातनं कायम प्रेमाचे झरे वाहतात, ज्याच्या शब्दामध्ये प्रेम असं वाहत असतं, अशा माणसाबद्दल मनात आदर आहे माझ्या.
दुसरीकडे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेचे सुपुत्र खासदार श्रीकांत शिंदे यांनीही आव्हाड यांच्यावर टीका केली आहे. आव्हाड यांनी अशांतता पसरवण्यात पीएचडी केली असून हिंदू देवी देवतांवर सातत्यानं ते टीका करत असतात. असं केल्यानं मुंब्र्याचे मतदार खुश होतील असं त्यांना वाटत असावं. त्यामुळे आव्हाडांनी मुंब्र्यात जाऊन अफजल खान आणि औरंगजेब यांच्यावर प्रवचन द्यावीत अशी टीका श्रीकांत शिंदे यांनी केली आहे. हिंदू देवी देवतांविरोधात वक्तव्य करणाऱ्यांविरोधात कारवाई व्हावी अशी मागणीही श्रीकांत शिंदे यांनी केली आहे.
हिंदू देवदेवतांवरती, हिंदुत्वावरती बोलणं त्यांची सवय झालेली आहे, कारण की आणि त्यांची गरज आहे ती. त्या ज्या मतदारसंघातून निवडून येतात तिथे तर सर बोलले नाही तर त्या ठिकाणी त्यांचं राजकारण जे आहे ते त्या ठिकाणी त्या मतदारसंघामध्ये ते करू शकत नाही. पण राजकारणाची पातळी जी आहे ती एवढ्या खाली जाईल मला वाटलं नव्हतं, कारण की प्रभू श्रीराम जे आहे ते आपल्या पूर्ण देशाचे सगळ्यांचे आराध्य दैवत आणि त्यांच्याबद्दल अशा सगळ्या गोष्टी बोलणं मला वाटतं प्रत्येकाने त्याचा निषेध जो आहे तो त्या ठिकाणी केलेला आहे. आणि अशा प्रवृत्तीवरती जे आहे ते कठोर अशी कारवाई जी आहे ते त्या ठिकाणी केली पाहिजे.
या सगळ्या पार्श्वभूमीवर आता आव्हाड ठाकरे लव्ह स्टोरी येत्या काळात आणखी खुलते की अब्बू औरंगजेब आपल्या जितुद्दीनला आवर घालतात हे पाहावं लागेल.